जनतेचा आवाज Marathi news twenty four.
असं म्हणतायत की लोकसंख्या वाढवली पाहिजे हिंदूंची.
दे जगातला किंवा देशातला हिंदू खतरे में म्हणजे संकटात आहे तो नरेंद्र मोदी, अमित शहा आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाच्या राजकीय स्वार्थामुळे. आणि त्याला सुप्रीम कोर्टानं फूस लावली चंद्रचूड यांनी, जस्टिस चंद्रचूड, काही घटनात्मक संस्था आणि या देशातली शांतता सुव्यवस्था भंग पावली. महारा देशामध्ये निवडणुका जिंकण्यासाठी त्याने जी ठिणगी टाकली त्याचा परिणाम जगातल्या ज्या ज्या भागामध्ये हिंदू मोठ्या प्रमाणात आहेत त्यांच्यावर होतो आहे. नेपाळमध्ये सुद्धा हिंदूंवरती हल्ले झाले, कॅनडामध्ये हिंदूंवरती हल्ले झाले, बांगलादेशामध्ये हिंदूंची संपत्ती, हिंदूंची जीवितहानी सुरू आहे, पाकिस्तानमध्ये झालं. याला जबाबदार नरेंद्र मोदींच्या ची धोरणं, निवडणुका जिंकण्यासाठीची धोरणं, हिंदुस्थानामध्ये सातत्यानं दंगे घडवायचे, मुसलमानांना टार्गेट करायचं, प्रार्थनास्थळं खोदण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं, याचा उलटा परिणाम इतर देशातल्या हिंदूंवर होतोय, लक्षात घ्या. आणि नरेंद्र मोदींमध्ये किंवा त्यांच्या सरकारमध्ये तेवढी ताकद नाही आहे, मजबूती नाही आहे की बांगलादेशमध्ये जाऊन हिंदूंवरील अत्याचार हल्ले थांबवावेत, कॅनडात जाऊन हिंदूंवरील हल्ले थांबवावेत किंवा अन्य देशात. इंदिरा गांधी एकोणीसशे एकाहत्तर साली जेव्हा बांगलादेश पाकिस्तानमध्ये, पूर्व पाकिस्तानामध्ये हिंदूंवर हल्ले होत होते तेव्हा इंदिरा गांधींनी इंदिरा गांधींनी पाकिस्तानवर सरळ हल्ला केला, सैन्य घुसवलं आणि तिकडल्या बांगलादेशींचंही त्यांनी संरक्षण केलं आणि हिंदूंनाही संरक्षण दिलं आणि पाकिस्तानचे दोन तुकडे करून बांगलादेश निर्माण केला. तुमच्यात ती हिंमत आहे? काश्मीरी पंडित आपल्या देशामध्ये सुरक्षित नाही आहेत, मणिपूरमधला हिंदू सुरक्षित नाही आहे आणि तुम्ही हिंदूंच्या नावावर मतं मागता. एक आहे तो सेफ आहे. जावं बांगलादेशामध्ये आणि हिंदूंना आधार द्यावा. हे जे संघाचे प्रमुख नेते आहेत इथे बसून पत्रकं काढतायत हिंदूंच्या सुरक्षेविषयी, सांगा प्रधानमंत्री मोदींना, धोरणात्मक निर्णय घ्या बांगलादेश संदर्भात. मी जे म्हणतोय ते योग्य आहे. या देशातला हिंदूंना जर सगळ्यात जास्त धोका कोणापासून असेल तर तो भारतीय जनता पक्ष पक्षापासून आहे.
गोधरा कोणी केलं? साबरमती एक्सप्रेसला आग कोणी लावली? अशी अनेक प्रकरणं मला सांगता येतील. कोणी काय केलं, कशासाठी केलं आणि त्याचे परिणाम आज देश भोगतो आहे. या देशामधला धार्मिक एकता संपलेली आहे, या देशातलं संविधान संपलेलं आहे, या देशातली लोकशाही संपली आहे आणि आज या देशामध्ये बटंगे तो कटेंगे, एक आहे तो सेफ आहे या घोषणांमुळे तरुणांची डोकी भडकवली गेली आणि संपूर्ण देशामध्ये दंगलीचा माहोल निर्माण करण्यात आलेला आहे. बांगलादेशमधली स्थिती अत्यंत चिंताजनक आहे. वर्षानुवर्ष तिकडे हिंदू राहतात, लाखोच्या संख्येने राहतात हिंदू बांगलादेशमध्ये, आणि तुम्ही तिथे त्यांना असुरक्षित करण्यामागे नरेंद्र मोदींचं परराष्ट्र धोरण कारणीभूत आहे.
राऊतसाहेब, महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीचा एकूण कार्यक्रम होतो आहे. पाच तारखेला शपथविधी होतोय, त्यासाठी तयारी सुरू झाली आहे. पण अजूनही गृहमंत्रीपद आणि अन्य मंत्रिपद, उपमुख्यमंत्रीपद यावरून अडलेलं आहे.
मला एक कळत नाही, भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्ष जगातला पहिला क्रमांकाचा पक्ष, नरेंद्र मोदींसारखा मजबूत नेता, अमित शहांसारखा मजबूत नेता, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस वगैरे वगैरे वगैरे, एका गृहमंत्री पदावरून या महाराष्ट्र राज्याचं सरकार अधांतरी लटकून पडलेलं आहे. हा, हे कसले मजबूत लोक आहेत? मग कोण आहेत समोर तुमच्या? तुमचं स्वतःचं बहुमत आहे, तुमच्याकडे बहुमताचा आकडा स्वतःच आहे. तुमच्याबरोबर अजित पवार आहेत चाळीस एक लोक घेऊन. शिंदे गटाचे लोक आहेत नाहीत मला माहीत नाहीत, भविष्यात काय करतील. पण बहुमत असतानाही पंधरा दिवस तुम्ही शपथ घेत नाही, राज्याला सरकार देत नाही, राजभवनामध्ये सत्ता स्थापनेचा दावा तुम्ही करायला तयार नाही अद्याप, समर्थना तुमचे जे समर्थक आमदार आहेत त्यांची नावं तुम्ही द्यायला तयार नाही, राज्यपालाकडून तुम्ही सरकार स्थापनेचं निमंत्रण घेतलेलं नाही आणि तुम्ही मांडव घातला. काय प्रकार आहे? राजभवन तुम्ही चालवताय का? आणि हे एका गृहमंत्री पदावरून थांबलेलं नाही आहे, लक्षात तुम्ही लक्षात घ्या. भारतीय जनता पक्षाने मनात आणलं तर हे समोरचे जे, जे काय मागण्या करतायत ना, एका मिनिटात चिरडून टाकते. काय डरपोक लोक आहेत सगळे, ईडी सीबीआयला घाबरून पळून गेलेले लोक आहेत ते. आणि जे निवडून आलेले आहेत ते का स्वबळावर निवडून आलेले नाही आहेत. ते कसे निवडून आले, कोणत्या माध्यमातून निवडून आले हे भाजपला माहिती आहे आणि त्यांनाही माहिती आहे. त्यांना जनमताचा पाठिंबा अजिबात नाही आहे, लक्षात घ्या. परत परत मी तुम्हाला सांगतोय. पण एका गृहमंत्री पदावरून हे सरकार लटकलेलं नाही, यामागे काही वेगळी कारणं आहेत का?
राजकीय डोकेदुखी आहे
काय कारण आहे तुमच्याकडे?
काय माहिती आहे तुमच्याकडे? काय माहिती?
आमच्याकडली माहिती आम्ही देऊ ना, पण फक्त एक गृहमंत्री पद हा वादाचा विषय सरकार स्थापनेमधला असू शकत नाही. अनेक राज्यामध्ये भारतीय जनता पक्षानं सरकारं बनवलेली आहेत, आपल्या मित्रांबरोबर बनवली आहेत, स्वतंत्रपणे बनवली आहेत. प्रस्थापित मुख्यमंत्र्यांना डावलून नवीन लोक आणलेले आहेत. त्याच्यामुळे शिंदे कोण हा प्रश्न लोकांपुढे पडलेला आहे ना, की वेगळा काही आहे का, की फडणवीसांच्या जागी वेगळं कोणी आणलं जातंय का, त्यासाठी थांबलंय का?
राजकीय डोकेदुखी और राजकीय ताप वाढू
तर या सगळ्या गोष्टीचा उलगडा उद्यापर्यंत व्हायला पाहिजे, नाहीतर आम्ही जे पुस्तक आमचं बंद आहे ते उघडू.
नाही, पण राऊत साहेब, तुम्हाला काय वाटतं की शिंदे शिवसेनेला गृहमंत्रीपद का हवं आहे?
शिंदे सेनेला गृहमंत्रीपद यासाठी हवं आहे की त्यांना पोलिसांचे सलाम हवेत. पोलीस यंत्रणा वापरून त्यांनी अनेकांवरती खोटे गुन्हे दाखल केले, दहशत निर्माण केली, निवडणुका लढण्याचा प्रयत्न केला. ही यंत्रणा त्यांच्या हातात पाहिजे आणि भविष्यामध्ये याच यंत्रणेचा वापर करून ते भारतीय जनता पक्षाच्या अंगावर सुद्धा जाऊ शकतात. ही त्यांची वृत्ती आहे आणि विकृतीसुद्धा आहे. दुसऱ्या क्रमांकाचं खातं हे गृह खातं आहे, पण मुख्यमंत्री गृह खातं आपल्याजवळ ठेवतो, देवेंद्रजींनी ठेवलेलं आहे. कारण जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी पूर्वी चर्चा करायचो तेव्हा ते सांगायचे की उद्धव ठाकरेंनी गृह खातं दुसऱ्या पक्षाला द्यायची चूक करू नये, आमचं तेच म्हणणं होतं. आणि गृहखाती गृह खातं, विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळात जे संवेदनशील विषय होते त्यांच्यामुळे आमचं सरकार पडलं, आता पडलं नसतं.
राजकीय डोकेदुखी या राजकीय ताप वाढू शकतो का अशा कारणास्तव?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, बांग्लादेश।
का तसले डोके असतील तर डोकेदुखी होईल ना.
राजकीय डोकेदुखी या राजकीय ताप वाढू शकतो?
फक्त निवडून येणं म्हणजे डोकी नाहीत ना, ती डोकी मोजायला ठीक आहे, पण डोक्यात काहीतरी हवं. बोलिये.
राऊतसाहेब, राऊतसाहेब एक आणखी राऊतसाहेब आणखी एक विधान आहे.
बांग्लादेश में जिस तरीके से घटना हुई है उसको लेकर।
काल रावसाहेब दानवे असं म्हणाले होते की जर उद्धव ठाकरे आमच्या सोबत असते तर आम्हाला आणखी जागा मिळाल्या असत्या.
बघा, रावसाहेब दानवे किंवा भारतीय जनता पक्ष कधी कोणत्या विषयावरती उड्या मारतील उड्या मारतील ते सांगता येत नाही. तुमच्याबरोबर होतो तेव्हा आम्ही तुम्हाला नकोसे झालो, तेव्हा तुम्ही जाऊन अमित शहाना सांगितलं नाहीत ना की जो शब्द दिलाय तो पाळा, उद्धव ठाकरे आणि शिवसेना आपल्याला गरजेची आहे. तेव्हा तुमची तोंड का शिवली होती का? आता तुम्ही जे आम्हाला द्यायला जो शब्द होता तसंच तसं तुम्ही एकनाथ शिंदेला दिलं, आताही द्यायचा प्रयत्न करताय. पण तुम्हाला बाळासाहेब ठाकरे नको होते, तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंचं नाव नको होतं, तुम्हाला खरे ठाकरे नको होते, तुम्हाला मातोश्री नको होती, तुम्हाला महाराष्ट्राच्या राजकारणातून बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट उद्धव ठाकरे आणि त्यांची खरी शिवसेना यांना जमीनदोस्त करण्याचं तुमचं स्वप्न होतं. आता तुम्हाला हळूहळू कळेल खरं काय आणि खोटं काय.
नाही, पण राऊतसाहेब.
राऊत साहेब, ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे यांनी आता मुख्यमंत्री पदाबाबत जी लवचिकता दाखवली, तशी जर दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरेंनी दाखवली असती.
बांग्लादेश में जिस तरीके से घटना हुई है उसके बाद में
तुमच्याकडे चुकीची माहिती आहे, तुम्ही राजकीय अभ्यासात कमी पडताय. एकनाथ शिंदेला मुख्यमंत्रीपद दिलं होतं, हे आताचं म्हणत नाही. अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांनी भोगलेलं आहे. तेव्हा जर ते मूळ शिवसेनेला दिलं असतं तर ही वेळ आली नसती. बरं का? तुम्ही आताचं बोलू नका, तुम्ही तीन वर्षापूर्वीचं बोला. आता एक निवडणूक होऊन गेलेली आहे आणि एकनाथ शिंदे यांना म्हणजे डुप्लिकेट शिवसेनेला जो भारतीय जनता पक्ष मुख्यमंत्रीपद देऊ शकतो ते उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला द्यायला तयार नव्हतं, कारण त्यांना मूळ शिवसेना नष्ट करून या राज्यामध्ये डुप्लिकेट शिवसेना उभी करायची होती.
सर, बांग्लादेश में जो घटना हो रही है हिंदुओं पर,
गुलाबराव पाटील म्हणतात की वीस आमदारांपैकी दहा आमदार आमच्या संपर्कात आहेत.
असं कोण म्हणताय?
ठाकरे गुलाबराव पाटील म्हणतात आता त्यांचे संपर्क वाढले आहेत म्हणजे.
गुलाबराव पाटलाने म्हण-, म्हणतो मी गुलाबराव पाटलांना की तुम्ही थोडे दिवस थांबा, तुमचा पक्ष शिल्लक राहतोय का आणि भाजपा शिल्लक ठेवतोय का हे तुम्हाला कळेल.
सर बांग्लादेश में
राऊत साहेब, फक्त एकच मराठी प्रश्न आहे.
आता, आता आमच्याकडे जे राहिलेले आहेत हे कडवट निष्ठावंत आहेत. तुमच्यासारखा जो गाळ होता, पालापाचोळा होता बेमानांचा, तो उडून गेला. फुंकर मारली ईडी सीबीआयने आणि त्या फुंकरेबरोबर तुमच्यासारखे लोक उडून गेले. आता जो उरलेला आहे तो भक्कम असा निष्ठावंतांचा आमचा मेळा आहे.
सर बांग्लादेश में जिस तरीके से
राऊत साहेब, ईव्हीएम बद्दल जे
बोला, आप बोलिए.
हिंदुओं पर बांग्लादेश में जिस तरीके से हिंदुओं पर अत्याचार हो रही है उस पर एक्शन ना लेते हुए दूसरे मुद्दों पर जो है एक्शन लिया जा रहा है। इसी बीच मोहन भागवत ने एक बयान दिया है कि पॉपुलेशन कम हो रही है।
मोहन भागवत जी को देश के पॉपुलेशन के बारे में बहुत चिंता हो रही है. आज हमारी देश की पॉपुलेशन लगभग एक सौ पचास करोड़ हो गई और कितनी पॉपुलेशन बढ़ाना चाहते हैं सरसंघ चालक, और कितनी पॉपुलेशन बढ़ाना चाहते हैं आप बताइए. सबसे पहले ये जो सलाह है आपके बीजेपी के लोगों को दीजिए. एक जगह पर आपकी सरकार हाँ कॉमन सिविल कोड लाना चाहती है, कुटुंब कल्याण कुटुंब नियोजन की योजना चलाती है, मुसलमानों के बारे में दो या तीन या जो बात बात करते हैं ना, ये उस बारे में बात करते हैं. और बीजेपी की जो पेरेंट बॉडी है, हाँ आरएसएस कहती है कि बच्चे बढ़ाओ, ये दोगली नीति है. कौन खतरे में है? हमारा देश खतरे में नहीं है, आप खतरे में, आप सब लोग खतरे में हैं. एक सौ पचास करोड़ पॉपुलेशन होने के बावजूद आप लोग बोलते हैं कि पॉपुलेशन बढ़ा है. रोजगार है आपके पास, रहने को घर है आपके पास, आपकी सरकार दे रही है, नौकरी दे रही है, हाँ किसानों को दाम दे रही है, एजुकेशन फ्री है क्या? महिलाओं की सुरक्षा हो रही है क्या? उस बारे में सरसंघ चालक क्यों नहीं बात करते? बच्चे बढ़ाओ, ये बढ़ाओ, ये खतरे में, वो खतरे में. देखो, हमें सरसंघ चालक के बारे में हम हमेशा अपना एक आदर व्यक्त करते हैं कि ठीक है, बुजुर्ग आदमी है, अपनी विचारधारा है, हम मानते. लेकिन नरेंद्र मोदी जी को बताइए, बांग्लादेश में हिंदू खतरे में है, म्यांमार में हिंदू खतरे में है, नेपाल में हिंदू खतरे में है, कनाडा में हिंदू खतरे में है और हिंदुस्तान के बहुत जगह पर अगर हिंदू खतरे में है, वो नरेंद्र मोदी जी की जो पॉलिसी है इस देश में जो चल रही है, उसके वजह से पूरे विश्व का हिंदू खतरे में आया है. बांग्लादेश में हिंदू के मंदिर, हिंदू की प्रॉपर्टी, उनकी जान माल की रक्षा मोदी नहीं कर पा रहे हैं. जो हमारी नेबरिंग कंट्री है, सबके साथ हमारे रिश्ते बिगड़ चुके हैं. सर संघ चालक जी, जरा मोदी जी को बुलाइए नागपुर में और उनकी पाठशाला लीजिए, इतना ही मैं कहूँगा.
यूपी के किसानों का फिर एक बार दिल्ली में आंदोलन है. यूपी के किसान मांग कर रहे थे, पांच मांग थी उनकी, जिसमें प्रमुख जिसमें सबसे प्रायोरिटी पे मांग ये थी कि बाकी राज्यों के जैसे उनको जो मुआवजा है वो चार गुना बढ़ाकर देना चाहिए. इस मांग को लेकर आज यूपी के किसान दिल्ली में दोबारा से आंदोलन कर रहे हैं. कहीं ना कहीं उनकी जो आवाज़ है दोबारा से दबाने की कोशिश.
हम जरूर उनके समर्थन में जाएंगे, हम कोशिश करेंगे. जो किसान दिल्ली में आ रहा है, देश की राजधानी में आ रहा है, अगर मोदी जी की सरकार किसानों के ऊपर बंदूकें रोकेगी, गोलियां चलाएंगी, लाठियां चलाएंगी, तो देश का किसान, देश की जनता इस बार चुप नहीं बैठेगी. मैं इतना ही कहूँगा. महाराष्ट्र का किसान भी चुप नहीं बैठेगा और देश का किसान उनके साथ खड़ा रहेगा.
सर न्यायाधीश के ऊपर दुष्यंत दवे करके जो सीनियर लॉयर है, उन्होंने दोबारा से एक बयान दिया है कि जो चंद्रचूड़ है, उन्होंने।
दुष्यंत दवे जी ने जो बात कही है वो पूरी देश की बात कही. दुष्यंत जी ने कहा है कि चीफ जस्टिस ऑफ इंडिया जो थे मिस्टर चंद्रचूड़, वो बीजेपी के आदमी थे. बीजेपी के आदमी की तरह उसने चेयर पर बैठकर काम किया है, ये दुष्यंत दवे जी का कहना है. और हम जिस तरह से महाराष्ट्र के बारे में एक संविधान के खिलाफ एक सरकार बनी और चलाई गई, वो सुप्रीम कोर्ट के प्रोटेक्शन में चली, तो मुझे लगता है ये भारतीय जनता पार्टी की पॉलिसी थी और सर न्यायाधीश होते हुए चंद्रचूड़ साहब ने ये पॉलिसी को आगे बढ़ाया. Thank you.
तर दाढीला हलक्यात घेऊ नका असं आता संजय शिरसाट म्हणतात.
ईवीएम का वायरस, फिर ईवीएम वायरस भी।
दाढीला हलक्यात.